टायर आहे तो बनवायचे आपल्याला आता बैलाला.
आहे ना चिनोदा ही बघ.
काय नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बरेच दिवसात आपला ब्लॉग येतोय, खूप दिवसातून ब्लॉग करतोय आज. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
बाई द्यायचं दोन
तर मित्रांनो आता वाजले तीन, चार वाजता जायचे नदीवर रायफलला घेऊन. गणेश काय शोधतो? गणेश काय शोधतो?
स्ट्रायकर
मित्रांनो गणेशचा स्ट्रायकर I think हरवलाय. गणेश स्ट्रायकर शोधतो.
भेटला भेटला.
तर मित्रांनो डायरेक्ट भेटू आता नदीवर जाताना. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. तर काही इथं आपला एक टायर आहे तो बनवायचे आपल्याला आता बैलाला, रायफलला.
आहे ना चिनोदा ही बघ. चिनोदा ही बघ, या झाले.
वाढले काय?
हा
तर टायर बघू शकता, टायर बनवायचे रायफलला, खेचाला रायफलला आणि मोत्याला.
ही बघ इथे एक हे.
तर मित्रांनो आम्ही बैल घेऊन चाललो आहे नदीवर, पवानी टाकायला बैलाला. दोघेच जण आहो, बघू शकता तुम्ही. आधी माणसं आमची गेलेत पुढे.
थोडे असं चाल पुढं, असं थोडं चाल पुढं.
हे सम पण चालायची जरा बैलाची जास्त चालते झाले. रायफल ब्लॉग टाकण्याचा मेन उद्देश म्हणजे बैल आपण नवीन खरेदी केलं तर झाले आठ दहा दिवस झाले आणि खरेदीचा काही टाकलं नव्हतं चॅनलवर. एकदा लाईव्ह आलं आणि शॉर्ट व्हिडिओ टाकली होती फक्त. रायफल नाव आहे बैलाचं. कमेंटमध्ये सांगा कसं आहे आपला वासरू. आणि जर आपल्या ब्लॉग आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. काही एक मेंबर ॲड झाले आपल्या अजून, श्रवण बघू शकता मागं तुम्ही. दोन मिनटात आता आपण पोचू नदीवर. या साईडला आपला आहे गावदेवाचं मंदिर. गावदेवाचं मंदिर आहे, तिथं पताका बघू शकता तुम्ही. मित्रांनो आलोय नदीवर. नदी बघू शकता तुम्ही तिकडे, तिकडे नदी आहे. नको चल घे तिकडं. दोन्ही बैल आणल्यात, मोत्या पण आहे आपला पुढं, मागं आहे रायफल.
जय ठाणगे मोत्या बैलाचे छोटे मालक जय ठाणगे यांचं आगमन झालंय.
मिला कसं ना आता ह्याला पाणी मला गार आहे, मला मी मारी मोडी बारा इकडे मला ना जरा पाणी गरम
हे बघ
नाही नाही नाही, उतर ना, समजा नाही तुला.
बरोबर नाही. आता पाणी गा- गले गार आहे. त्या त्याच्या पुढे झालं की बघा. हा हा
पायात दाब ना. पायात दाब
तिने वर किन्या किन्याला आणलं व्हायला.
तिच्या तिच्या पायाखाली हे कर ना, पाय हे ना.
मध्ये किती इथे इथे यायचे बघा. मग तिने वर वर
कुठून नका देऊ, कुठून नका देऊ.
तिने वर पिला बाबा बाय पिला बघ वर जिन्या
तू तू वर, तू वर संतोष, तू वर आता गुतल बैल.
नाही कुठे कासले बाय.
मग असू दे ना, याचा कोकडा आहे, तुझा लांब आहे ना.
आता बरोबर गेला चिन्या वर.
आता आला नाही पाय टेकील आता पुढे घेऊ. आता आला ना आडवा, तेच तुला बोलवलं.
आता आता कुठे चिन्या वर नाही तू.
चालतो.
तू चालतो तिथे वरतून पाणी येतं, तुला उभा राहिलेला
चालतो इथे.
बाहेर चालतो.
मग चालतो ना तिकडे कुठे न्यायला पाहिजे.
अरे त्याच्या सीतारा
आता बरोबर आहे, आता नाही,
आलं शिंगातून गुतले.
आता बरोबर आहे.
पुरा.
आता आता बरोबर पा- पाहून लागेल. तुला वांड आहे का ना?
इकडे ना
आता बरोबर पाहून लागेल त्याला. इकडून ये आता तुम्ही चालत त्याला तिकडनं त्याचा मग बरोबर इकडे येईल निघा.
हे काय आहे, पाठी आहे.
वतूल आहे ना,
नाही बाई ते वतून आहे ना.
तिथं चालत गेला असता तो. हे म- हा असा नेऊन ना तिथून सोडायला ना. उभा राहा. अरे उभा राहा ना तिथं पाय टेकता ना.
तू उभा पाहिजे ना
मग
मग उभा राहा का.
तुझं काय पुरी होईल का?
चला उतरा, झाला का नाही? घर धर घस करा.
तिथून येतच नाही तो.
जरे भल्या तू गण्या गण्या गण्याचा जीव चालला तर फुटीवरूनच
जाऊ का येत तो पण
ठेवू ना, समजा नाही अण्णा काय बोलतो.
अरे पाय टेकत होता तिथं.
मामा कांदा ठेवू मामा आणि बांधली गाडी
कोणत्या बावऱ्या
बावऱ्याव.
मामा
जाऊ गेला ना. किती हजार टाकलं मामाने?
अकरा गाडी होती ना.
ह्यो पण येत नाही लावायला लागेल, तसं येतच नाही तो खेचून. मला पाहुणे होतील ना. हे राव, इकडे खाली वस्तू होती. पाय टेकत होता ना माझा.
आठव होतो मध्ये खड्डे भारी.
टाकला नाही पहिले एवढा. ही रायफल कुठे आहे दुसरी?
तिकडे होतं.
चांगली झाली उपचार झाले.
अरे बुजा नंबर आहे ना त्याची.
नाही, थोड्या क्रॉस अँगलने पण काढ, एकाच अँगलने नको काढ.
येऊ का मान्यात?
मागची गाडी काढा फक्त. इकडे सूर्य येत असेल, आम्ही सगळं काल दिसत असेल त्याला.
तो रिक्स नाही यायची, फोन पाडला मग. मोत्या सिक्स नाईन सेवन आणि जय मोत्याचे छोटे मालक. हे जय जय. तर गाईज रायफल झाले दुसऱ्या पॉइंटला.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हो.
मग याच्या अंगावर गण्या गण्याच्या अंगावर बघ.
टेकलं पाय.
या साईडला.
अरे
चढू का उपट?
आता ताप बसला का?
Pratik Tople.
Hello guys, नाले वाली रस्सी पी रहा है, देखो नाले वाला पानी पी रहा है. थोड़ा जरा दूर जाते हैं हम.
हो रे हो
अरे
गण्या घे गण्या शपल गण्या शपल गण्या शपल
नको चालू वाट लावेल.
गण्या शपल गण्या शपल गण्या शपल गण्या शपल शपल फिरव गण्या फिरव शपल गण्या नाही कासं सोडले बघ. गण्या शपल जाऊ दे पुढं, जाऊ दे गण्या. त्याला घे. ए बाई धरा रे.
मित्रांनो पवाने दिले बैलांना, बैल गेले पुढे ना, आम्ही जरा आंघोळ धुत बसलो. आता आम्ही पण चाललोय घरी. घरी जाता जाता आपल्याला मका पण घ्यायचे बैलांना थोडासा कापून, तर मका घेऊ आपण.
गाईज, मी आहे तुम्हाला
हां तर बघू शकता गणेश या साईडला आहे, रणवीर ठाणगे मोर्या बैलाचे मालक, तसेच तेजा बैलाचे मालक आणि वायर बैलाचे मालक रणवीर सुदाम ठाणगे.
बघू इकडे बघ.
तर गाईज आपला ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तसेच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. आणि पण असं जातो सिनेमॅटिक काढले असते इथे दोन तीन. मित्रांनो आपण आले मका घ्यायला दत्ता मामाकडे. तुम्ही बघू शकता दत्ता मामाचा भाजीपाला, वांगी आणि इथं या कोमटीतून विला घ्यायचे आणि मका कापून न्यायचे आपल्याला घरी. वारू पण येतो का मागं.
माझी पाठी आहे रात देखणी सुरत नजरा शुक्राच्या छाटवपी.
गाईज भेटले आपल्याला विला. काय दहावीला यायचे आणि मका कापायचे आता बैलांना
हे बघ गाईज, बोरा पिकले. तुम्ही कधी बोरा बघितले नसतील. हे बघ गाईज, बोरा पिकले.
बैलांना बैलांना.
तुम्ही कधी बोरा बघितले नसतील.
ही गाईज यम बोरा पण आहेत. ही बघा बोरा, बोरीचं झाड. आता आपण चाललोय मका कापायला. जरासा मका आहे घरी, अजून थोडासा नेऊन ठेवू, म्हणजे उद्याची भरती पण होऊन जाईल बैलाची आपल्या. हा आहे गाईज मका, इथला थोडासा मका कापायचा. किती आहे बघू आपण. हे शेतात आहे, हे दुसरा या शेतात पण आहे थोडासा. जस्ट आणलाय मका आपण आणि आता चालू आहे घरी. तर आलोय नदीवरशी, भवानी वगैरे टाकून बैलाला मका पण आणला. खुराक टाकायचा बाकी आहे, थोडा टाइम झाला खुराकाला आज. तर आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.